नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर 8वा वेतन आयोग तुम्हाला माहीतच असेल की दर 10 वर्षांनी नवीन जो आयोग आहे वेतन वाढीसाठी हा लागू होत असतो आणि आता 8वा वेतन आयोग जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे केंद्रीय कर्मचारी आहेत किंवा मग जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना पेमेंट वाढ, भरपूर पेमेंट वाढ होणार आहे. त्याचबरोबर त्यांचं जे पेन्शन आहे पेन्शनसुद्धा वाढणार आहे. जे पेन्शनधारी आहेत, आतापर्यंत जे सरकारी कर्मचारी होते आहेत, जे की रिटायर झाले आहेत, त्यांनासुद्धा आता त्यांचं जे पेमेंट, जे पेन्शन असते त्यामधलं जे पेन्शन पेमेंट आहे ते वाढून मिळणार आहे. आणि याचा तुम्हाला कितपत फायदा होणार आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की आपण आपल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी म्हणजे मानधन वाढ आहे, त्यांचा जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे, पेन्शन आहे, ग्रॅज्युटी आहे, याबद्दलचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण आणत असतो. तर हे शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर आता आपण बघणार आहोत की 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर तुम्हाला तुमच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे का तुमची, किंवा रिटायर झाल्यावर तुमच्या पेन्शनमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर जे पेमेंट वाढ आहे ते कशी होणार आहे आणि किती होणार आहे याबद्दलची जानकारी, त्याचबरोबर पेन्शनमध्ये किती वाढ होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, पुढे पुढे ढकलून बघू नका, म्हणजे तुम्हाला समजणार नाही. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 8वा वेतन आयोग, फिटमेंट फॅक्टर आणि संभाव्य पगारवाढ. बघा, 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे की फिटमेंट फॅक्टर 2.28 ते 2.86 दरम्यान निश्चित केला जाऊ शकतो. म्हणजेच मूळ पगारात 40 ते 50% वाढ होईल. तज्ज्ञांच्या मते फिटमेंट फॅक्टर 2.6 ते 2.85 दरम्यान असू शकतो. याचा केंद्रीय कर्मचारी हे जे आहेत सरकारी कर्मचारी त्यांच्या सुधारित मूळ वेतन आणि पेन्शन गणनेवर थेट परिणाम होणार आहे. 8वा वेतन आयोग पगार आणि पेन्शन 2.6 आणि 2.85 दरम्यान फिटमेंट फॅक्टर असल्यास पेन्शन वाढी व्यतिरिक्त मूळ पगारात 25 ते 30% वाढ होऊ शकते. एका गणनेनुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सध्याचा पगार 20,000 रुपये असेल तर नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर तो पगार 46,600 ते 57,200 रुपयांच्या दरम्यान असू शकतो. याशिवाय किमान मूळ वेतन 40,000 रुपयापर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. याशिवाय भत्ते आणि कामगिरीवर आधारित बोनस देखील दिले जातील. तर बघा, तुम्हाला आता सविस्तर माहीत पडलं असेल की ज्यांचा पगार 20,000 रुपये आहे त्यांना 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर 46,000 ते 57,000च्या आसपास पेमेंट मिळू शकते आणि मूळ जे वेतन आहे ते 40,000पर्यंत वाढू शकते. म्हणजेच की आणि इतर लाभही त्यामध्ये वाढू शकतात, जसं की बोनस वगैरे झालं, पेन्शनमध्ये वाढ होणार. तर बघा, 40,000 20,000चे ज्यांचे पेमेंट आहे आता सध्या, त्यांना 40,000 रुपये वेतन होणार आहे. म्हणजेच याचा जो परिणाम आहे तो तुमच्या मानधनावर सुद्धा होणार आहे आणि निश्चितच होणार आहे. तो कसा होणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या 7व्या वेतन आयोगाच्या आधारे वेतन दिले जाते. प्रस्तावित फिटमेंट फॅक्टर समायोजनाच्या त्यांच्या कमाईवर थेट परिणाम होईल. उदाहरणार्थ, जर 2.0वर सेट केले तर मूळ पगार 36,000 रुपयापर्यंत वाढू शकतो. ही तब्बल 100% वाढ आहे. त्याचप्रमाणे 2.08च्या फिटमेंट फॅक्टरमुळे किमान मूळ वेतन 37,440 रुपये होईल. ही 108% वाढ दर्शवते. पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल. किमान पेन्शन 18,720 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. बघा, 18,720 रुपये वाढणार आहेत. म्हणजे जे पेमेंट जे त्यांना मूळ सध्या पेन्शन मिळत आहे, जसं की कुणाला जर 20,000 रुपये पेन्शन मिळत असेल तर त्यामध्ये वाढ होऊन आता 18,000 रुपयांची वाढ म्हणजे कमी जास्त 38,000 रुपये जे पेन्शन आहे ते त्यांना मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा. आठव्या वेतन आयोगाने केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लक्षणीय पगारवाढीचे आश्वासन दिलेले आहे. 2.86 म्हणजे 86पर्यंतच्या अपेक्षित फिटमेंट फॅक्टरसह 40 ते 50% पगार वाढ अपेक्षित आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा मिळेल. समिती स्थापनेची प्रक्रिया लवकरच सुरू होऊ शकते आणि कर्मचारी पुढील घोषणांची आतुरतेने वाट पाहत आहेत. अंमलबजावणीची तारीख जवळ येत असताना हे बदल कसे अंमलात आणले जातील याबद्दल सरकार अधिक स्पष्टता देईल अशी अपेक्षा आहे. तर बघा, सरकारनं 8वा वेतन आयोग लागू केलेला आहे, कारण की तुम्हाला माहीतच असेल की मोदी सरकारनं या अगोदरच 8वा वेतन आयोग लागू म्हणजे स्थापना केलेली आहे, आयोग स्थापन झालेला आहे आणि आता ते ठरवतील की आता पेमेंट वाढ ही कशी द्यायची आहे, त्याचबरोबर पेन्शन वाढ कशा प्रकारे देण्यात येईल याबद्दलची आता लवकरच जुलै महिन्यामध्येच आपल्याला संपूर्ण माहिती पडणार आहे, म्हणजे लागू होणारच आहे. आणि बघा, यामध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत यांची पेमेंट 40 ते 50% वाढणार आहे. म्हणजेच की त्यांना जर आता सध्या स्थितीत कुणाला 20,000 रुपये पेमेंट असेल तर त्यांची पेमेंट आता ही 40 ते 45 हजारापर्यंत जाऊ शकते. त्यांना म्हणजे आता जे नवीन 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर जे पेमेंट वाढ आहे ती 45 हजारापर्यंत मिळू शकते. म्हणजे एखाद्याचा जर पगार 20,000 रुपये असेल तर त्याला आता 40 ते 45 हजार रुपये पगार मिळणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता. त्याचबरोबर जे पेन्शनधारक आहेत त्यांना आता पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. ज्याला कुणाला आता सध्या 20,000 रुपये जर पेन्शन मिळत असेल किंवा मग 18 ते 15,000 रुपये पेन्शन मिळत असेल तर त्याला आता ती 18,000 रुपयांनी वाढवून मिळणार आहे. म्हणजे जर 20,000 रुपये कुणाला जर पेन्शन मिळत असेल तर त्यामध्ये 18,000 रुपये जोडले जातील आणि असे टोटल 35 ते 37,000 रुपये जे पेन्शन आहे ते त्यांना मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ही वाढ करण्यात आलेली आहे पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये सुद्धा. तर आता याचा परिणाम तुमच्यावर काय होणार आहे, तर निश्चितच तुम्हाला सुद्धा यात पेमेंट वाढीचा किंवा मग पेन्शन वाढीचा फायदा होणार आहे. बघा कसा की हा जो 8वा वेतन आयोग लागू करण्यात आला हा कसा लागू करण्यात आला हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्या. आता 8वा वेतन आयोग लागू करण्याची गरज का पडली आहे, तर महागाई दर बघा, कुठल्याही पेमेंट वाढ सरकार कुणाही कर्मचाऱ्याचे जर करत असेल तर त्यामध्ये मेन मुद्दा असतो महागाई. महागाई दर जर वाढलेला असेल तर मग कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांची पगार वाढवून द्यावी लागत असते. बघा, याआधी जर कुण्या कर्मचाऱ्याला असं समजा की सर्वच कर्मचाऱ्यांना 15,000 रुपये पेमेंट असेल आणि महागाई वाढ होत असेल, महागाई दर जास्तीत जास्त उच्चांकावर असेल तर मग 15,000मध्ये त्यांचं भागणार नाही. कारण की 15,000 रुपये जर पेमेंट त्यांना मिळत असेल आणि महागाई दर जर वाढलेला असेल तर तेवढ्यामध्ये त्यांचं भागणार नाही आणि म्हणूनच सरकार त्यांच्या पेमेंटमध्ये वारंवार वाढ करत असते आणि या नवीन एका आयोगाची स्थापना करून ते पेमेंट वाढ होत असते. तर अशातच आता तुम्हाला सुद्धा आता 15,000 रुपयाचं मानधन मिळते, तसं तर 13,000 रुपयेच मिळतात, 2,000 रुपये प्रोत्साहन भत्त्याचे, तर 13,000 रुपये मानधन मिळत आहे आणि त्यामध्ये महागाई दर एवढा उच्चांकावर असेल तर तुम्हाला सुद्धा मानधन वाढ करून देणं सरकारचं काम आहे. कारण की सर्वांनाच आता ज्या महागाई दरानुसारच मानधन किंवा पेमेंट मिळालं पाहिजे. आता बघा, जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे कामगार आहेत त्यांनासुद्धा पगारवाढ झालेली आहे, म्हणजे कशी महागाई दरानुसार. आता बघा, पहिले जे कामगार 300 ते 250 ते 400 350 रुपयामध्ये काम करत होते त्यांना आता कमी जास्त 500 रुपयाच्या आसपास जो पगार आहे किंवा जे रोजंदारी आहे ते मिळते. तर बघा, वाढ झालीच ना, कारण की अगोदर हे 300-350 रुपयामध्ये रोजचे काम करायचे आणि आता त्यामध्ये वाढ होऊन 500 रुपये दर झालेला आहे. तर आता 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर त्यांना किमान जो दर आहे तो अपेक्षित आहे, म्हणजे त्यांनासुद्धा आता 700 ते 800 रुपये रोज जे मजुरी आहे ते मिळणार आहे, म्हणजे त्यांचासुद्धा आता पगार वाढणार आहे. प्रायव्हेट काम करणाऱ्यांनासुद्धा या महागाई दरानुसारच वेतन द्यावं लागत असते. तर म्हणून तुमच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते आणि तशी वाढ नाही झाली तर तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाल्यानंतर ही जी सर्व सुविधा आहे, 8वा वेतन वगैरे आहे, हे तर पक्क्यात तुम्हाला लागूच होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. तर बघा, तुम्हालासुद्धा मानधन वाढ, एकतर तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा जर लवकर मिळाला नाही, समजा काही वर्ष टाईम लागला, 4-5 वर्ष, 3-4 वर्ष, तर मग तुम्हाला यानुसार थोडीफार तुमच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. आणि जर तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला तर मग मात्र तुम्हाला जो 8वा वेतन आहे आयोग यानुसारच तुम्हाला पेमेंट हे मिळणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सुद्धा आता 40 ते 45 हजार रुपयापर्यंत पेमेंट मिळू शकते अंगणवाडी सेविकाताईंना, कारण की त्यांचा सरकारी कर्मचारीचा जो दर्जा आहे तो तृतीय श्रेणीचा आहे म्हणून, आणि अंगणवाडी मदतनीस यांचा चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळेल म्हणून त्यांना 28 ते 30 हजार रुपयापर्यंत पेमेंट मिळू शकते. तर अशा प्रकारे हे जे 8वा वेतन आहे याचा लाभ तुम्हाला निश्चितच होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.